नमस्कार. आज 22 जुलै सोमवार. आज रात्रीला हवामान खात्याच्या अंदाजानुसार विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा येलो अलर्ट पावसाचा दिलेला आहे. तर भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच कोकणातील रायगड, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर या जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, नाशिक, जळगाव या जिल्ह्यात काही तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका अति अल्पशः पाऊस राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली असून हा पावसाळी जोर उद्यासुद्धा कायम राहून उद्यासुद्धा अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलका पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या हवामान परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.